नमस्कार शेतकरी बंधू, तुम्ही पाहताय krushidhan YouTube channel. मी निखिल स्वामी आपलं सर स्वागत करतो. अं, आपण पाहताय आपलं वांगे पीक आहे, बरोबर आहे. आता आपल्या दुसरं कोणतं पीक नसल्यामुळे आपण सध्या ह्याच्याच व्हिडिओ जास्त चालत आपले, पण माहिती देणं महत्त्वाचं काम आहे, ते देण्यास मी आपल्या नेहमीच काम करत राहतो. तर सध्या आपल्या पिकामध्ये काय झालं होतं, थोडं दोन चार दिवस खरबूज हार्वेस्टिंग चालू आहे, त्यामुळे प्लॉट का दुर्लक्ष झालं आणि पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव वाढला. म्हणजे इतका वाढला प्रादुर्भाव की पूर्ण झाडावरती शंभर टक्के प्रादुर्भाव झाला होता. पूर्ण झाडावरती असं हलवलं झाड म्हणजे पूर्ण मावळ उठल्यावर उठायचं पूर्ण प्लॉटमध्ये आपल्याला, तर प्रत्येक झाडावरती प्रादुर्भाव झाला होता. मग त्यासाठी आपण काय केलं, आता फवारण्यात भरपूर चालू होते, बाकीचे बाकीचं नियोजन चांगलं चालू आहे. तर मग ते पांढरे माशी कंट्रोल करण्यासाठी आपण काय केलं, त्याला ॲग्रोस्टा कंपनीचे ॲडोनिक्स नावाचं औषध येतं. आता आपल्या कुठल्या कंपनीचा प्रचार वगैरे काय करायचं नाही, पण औषध चांगलं आहे, रिझल्ट चांगला आहे म्हणून हा सांगण्याचा भाग आहे. त्यामध्ये काय आपल्याला पायरोफेक्झिन प्लस डायफेन्थ्रॉन आहे. पायरोफेक्झिन पाच टक्के आणि डायफेन्थ्रॉन पंचवीस टक्के ई मध्ये येतं, बरोबर आहे. हे पांढरे माशासाठी एकदम जबरदस्त औषध आहे. आता ह्या कंटेंटमध्ये तुम्ही कुठल्या कंपनीज कुठल्या पिकासाठी वापरू शकता पांढऱ्या माशासाठी, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येईल. पायरोफ्लेक्झिन प्लस प्लस डायफेन्थ्रॉन. डायफेन्थ्रॉन हा तुम्हाला घटक मॉलिक्युल माहित असेल, जो आपल्या पोलो किंवा पेगाससमध्ये येतो, पेगाससमध्ये येतो, बरोबर आहे. तर ते डायफेन्थ्रॉन राहतं आपल्याला. मग ह्याचे ह्याच कंटेंटचं दुसरं एस एल आर प्रोमोनिक येतं, अजून भरपूर काय कंपन्यांचे येतं आपल्याला. तर तुम्ही हे ॲडोनिक्स मी वापरलं तर पांढऱ्या माशासाठी मला एक चांग उत्तम रिझल्ट आलाय मला. म्हणजे दोन स्प्रे घेतले आपल्याला लागोपाठ, कारण प्रादुर्भाव भरपूर असल्यामुळं. तर आज जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के पाचशे कंट्रोल झाली आपल्यामुळं. आज सध्या माझा परत स्प्रे चालूच आहे, कारण थोडाफार प्रादुर्भाव राहिला तर मी लगेच परत स्प्रे घेतला, बरोबर आहे. तर साधारणपणे वीस लिटर पंपासाठी हा पंचवीस सॉरी वीस लिटर पंपासाठी हा पन्नास मिलीचा डोस वापरला मी. तर मला एक उत्तम रिझल्ट आलाय चांगला. प्लॉट बघू शकता, एकदम हिरवागार प्लॉट आहे आपला सगळा. झाडावर आज हलवलं असं पांढरे मास प्रादुर्भाव सोपे आहे बघ, त्याला काहीच करायचं नाही, झाड धरायचं असं आणि हलवायचं, साईडने तुम्हाला उडताना दिसतं. हीच संख्या दहा पट होती, आज एक दोन बळच उठते त्या प्लॉटमध्ये एका झाडाच्या भागा, इतका कंट्रोलमध्ये आणले आपण. जर तुमच्या प्लॉटमध्ये पांढऱ्या मासा प्रादुर्भाव असेल नक्की ह्याचा वापर करा, नक्की तुम्हाला रिझल्ट येऊन जाईल. ॲग्रोस्टा कंपनीचं ॲडोनिक्स येतं, अजून भरपूर कंपन्याचं, म्हणजे त्यातला घटक लक्षात ठेवा. कंपनी नाव लक्षात नाही राहिलं तरी चालेल तुम्हाला, फक्त त्यातले घटक लक्षात ठेवायचे. पायरोफ्लेक्झिप्लेन प्लस डायफेन्थ्रॉन हे दोन्ही एकत्र घटक असले कोणत्याही कंपनीत तुम्हाला पांढऱ्या माशाला एकदम जबरदस्त रिझल्ट आहे. बाकी तुम्हाला कुठल्याही पिकात काय समस्या असल्या, काय माहिती म्हणायला नक्की कमेंट करा. आणि आणि अजून एक, जर कोणी शेतकरी मित्रांना काही समस्या असल्या समस्या असल्या तर मी आपल्याला ह्या नंबरमध्ये सॉरी ह्या व्हिडिओमध्ये आपला मी माझा व्हॉट्सअप नंबर देतोय. त्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मेसेज करा, हाय म्हणून ग्रुपमध्ये ॲड करा आणि त्या नंबरवर तुम्ही मला तुमचे फोटो पाठवू शकता. आपला krushidhan म्हणून ग्रुप आहे, आपण नवीन ओपन करणार आहे, त्यात तुम्हाला मी ॲड करून घेईन. तसं वाटलं तुम्ही तुम्हाला लिंक पण देईन खाली डिस्क्रिप्शनमध्ये, त्यामध्ये तुम्ही ॲड होऊन जा आपल्याला. बाकी काय समस्या असल्या, काय माहिती मला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.